हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवताला समर्पित आहे. श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रतवैकल्य केले जातात. व्रताचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबत ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार 12 डिसेंबर 2024 रोजी आहे. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याबाबत समाधान मानणे, महालक्ष्मीचा जप करणे. बघा, आपल्या जीवनामध्ये अनेक आर्थिक समस्या असतात. किती नाही म्हणलं तरी कधी ना कधी आपल्याला पैशाची कमी भासत असते. यासाठी आपण वेळोवेळी नेहमी काही ना काही प्रयत्न करत असतो, पैशांची जमवाजमव करत असतो. कधीतरी आपल्याला कोणाकडून उसने पैसे घ्यावे लागतात. तर ही आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी करायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. बघा, पृथ्वी तलावर कोणत्याही भुकेल्या आणि तहानलेल्या प्राण्याला अन्न आणि पाणी देणे हे महान कार्य आहे. गाईला खायला दिल्याने पुण्यासह इतर अनेक फायदे होतात. तर या उपायामध्ये आपल्याला गाईला खायला द्यायची आहे एक वस्तू. हिंदू धर्मात गाईला पूजनीय मातेचा दर्जा देण्यात आला आहे. गाईच्या पोटात 33 कोटी देवतांचा अधिवास आहे, ज्याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्ही गाईला जर पोळी दिली तर 33 कोटी देवी देवतांना आहार देत आहात असा अर्थ होतो. हिंदू धर्मात गाईला माताही म्हटलं आहे. गाय ही अत्यंत पवित्र मानली आहे. तिची पूजाही केली जाते. गायीची पूजा व सेवा केल्यानं पुण्य मिळतं. गाईला सर्व देवी देवतांचे निवासस्थान मानले जाते. अशा स्थितीत गाईला जर आपण या वस्तू खायला दिल्या तर देवी देवता प्रसन्न होतात, देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपण हिंदू धर्मामध्ये गाईला लक्ष्मीचं स्वरूप मानले गेलेलं आहे. त्यामुळे ते जर गाईला अन्न दिल्याने लक्ष्मी देवी अर्थातच आपल्यावर प्रसन्न होणार आहे. मार्गशीर्ष गुरुवार उपवास सोडण्यापूर्वी तुम्हाला गाईला एक पोळी, त्यावर हरभरा डाळ, गुळाचा खडा आणि हरभरा डाळ व गूळ यांना चिमूटभर हळद लावून घ्यायची आहे व ती पोळी आपण एका गोट्यामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाई असेल त्या गाईला द्यायचं आहे. गाईची हळदी कुंकाने पूजा करायची आहे. गाईच्या पायावर पाणी टाकायचे आहे.
गाईच्या वरती जो उंचवटा आहे तिथून हात फिरवायचा आहे आणि गाईला श्रद्धापूर्वक नमस्कार करायचा आहे. एवढे जरी तुम्ही या दिवशी केले तर तुम्हाला पैसे मिळू लागतात व आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. तर नक्कीच तुम्ही या गुरुवारी उपवास सोडण्यापूर्वी गाईला हा नैवेद्य द्यावा.